मंत्रालय कक्ष अधिकारी मोहिते यांनी जिल्हाधिकारी यांना मेलद्वारे सुनावताच महसूल, पोलीस यांच्या संयुक्त कारवाईने विदर्भातील दोन तर मराठवाड्यातील 12 बोटी जिलेटिनच्या साहाय्याने ब्लास्ट, तर दोन बोटींची मांडवली प्रत्येक 3 लाखाची शक्यता असून 60 बोट धरणातच जलसमाधी. कारवाईची वेळ निघून गेल्यावर पुन्हा रेती उपसा करणार असे बंद लय वेळेस बघितले. जिल्हाधिकारी आणि इतर यंत्रणेला मासिक वेतन हप्ते दिल्यावर वरची सुद्धा खाली येती असे बोटी मालकाच्या मिश्किल ऐकावयास येत होत्या. शिवसेना उपजिल्हा प्रमुख संतोष पाटील भुतेकर यांनी 17 जानेवारी रोजी कक्ष अधिकारी महसूल व वन सदानंदजी मोहिते यांना बेशरम महसूल विभाग असे पाठवून सतत 3 वर्षापासून रेती चोरीबाबत तक्रारी कराव्यात का असा प्रश्न केला. तेव्हा तत्काळ जिल्हाधिकारी बुलढाणा यांना मेल करून आपली कार्यतत्परता दाखविली व केलेल्या कारवाईचा तक्रार करते संतोष पाटील भुतेकर यांना कळवावे असे नमूद केले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे हे सत्तेत बसल्यापासून ही पहिलीच तक्रार असल्याने आता जिल्हाधिकारी यांची खैर नाही. म्हणूनच जिल्हाधिकारी किरण पाटील यांनी सर्व आवरण बाजूला सारून बुलढाणा NDRF आदी सिंदखेड राजा, देऊळगाव राजा, चिखली यांना अलर्ट करून फक्त इसरूळ, सिनगाव जहागीर येथे कारवाई करून बोटी नष्ट केल्या. तर धरणात पथक उतरले समजताच नेहमीप्रमाणे मराठवाडा हद्दीत पळून गेल्या. मात्र सिंदखेड राजा उपविभागीय अधिकारी प्रा. संजय खडसे, जाफराबाद तहसीलदार यांच्याशी संपर्क करून सदर तहसीलदार यांनी टेंभुर्णी पोलीस स्टेशनचे कर्मचारी घेत 12 बोटी कुंभारझरी परिसरात पकडल्या व ब्लास्ट केल्याचे सांगतात. मात्र प्रश्नचिन्ह येत असल्याने कारवाईतील दोन बोटी सही सलामत देऊळगाव राजा तालुक्यातील सुलतानपूर येथे परत आल्या आणि रेती उपसा पण करत असल्याचे खात्रीपूर्वक समजते. सदर खळ्याल गव्हाण आणि सुलतानपूरच्या बोटी मालकाकडून 3-3 लाखची मांडवली झाल्याचे मराठवाड्यातून समजते. Prime Media 24 साठी प्रभाकर माटे, बुलढाणा.